मित्रांनो, कोकणातील एखादं सुंदर खेडेगाव आणि बीच तुम्हाला अनुभवायचा असेल तर दिवेआगारला नक्की भेट द्या. मुंबईतून तुम्ही माणगावला येऊ शकता आणि तिथून दिवेआगारचा रस्ता पकडू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही पुण्यातून येत असाल तर ताम्हिणी घाटातून माणगाव आणि तिथून दिवेआगारला जाऊ शकता. हे आहे दिवेआगारमधील सुंदर सुवर्ण गणेश मंदिर. या मंदिराला नक्की भेट द्या. त्याचबरोबर ग्रामीण दिवेआगार एक सुंदर कोकणातील खेडेगाव तुम्ही अनुभवू शकता. नारळाची झाडं, आंब्याची झाडं, सुपारीची झाडं हे सगळं तुम्ही इथं पाहू शकता. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.